नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, iyatta pachavi scholarship ganit घटक दोन संख्यांवरील क्रिया उपघटक तेरा संख्यांचे विभाजक व विभाज्य विभाज्यतेच्या कसोट्या स्वाध्याय तेरा पॉईंट दोन प्रश्न पहिला, एकशे तेहतीसच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? मित्रांनो, विभाजकालाच आपण अवयव असं म्हणतो. एक ते एकशे तेहतीसला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो असे एकशे तेहतीसचे विभाजक घ्यायचे, त्याची बेरीज करायची, म्हणजे आपल्याला उत्तर मिळेल. मित्रांनो, एकशे तेहतीसचे विभाजक या ठिकाणी मी लिहितोय. एकशे तेहतीसला मित्रांनो एकने पूर्ण भाग जाईल, त्यानंतर सातने पूर्ण भाग जाईल, त्यानंतर एकोणावीसच्या पाढ्यात एकशे तेहतीस आहेत आणि एकशे तेहतीसला एकशे तेहतीसने पण पूर्ण भाग जाईल. मित्रांनो, कोणत्याही संख्येला दोन अवयव हे एक आणि तीच संख्या असे दोन अवयव कोणत्याही संख्येला असतातच. मग आता हे झाले एकशे तेहतीसचे अवयव, यांची करायची आहे आपल्याला बेरीज. एकशे तेहतीस, त्यानंतर एकोणावीस, सात आणि एक या सर्वांची जर बेरीज केली तर, अ, या ठिकाणी नऊ आणि एक दहा आणि सात सतरा, अठरा, एकोणावीस, वीस. मित्रांनो, हातचे आले दोन, तीन आणि दोन पाच आणि एक सहा, एकाशी एक, उत्तर आलं एकशे साठ. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकशे साठ. प्रश्न नंबर दोन, दोन लाख चोपन्न हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? मित्रांनो, संख्या आहे दोन लाख चोपन्न हजार सोळा. आता कोणत्या गटाने भाग जात नाही तर या ठिकाणी मित्रांनो आपण पर्याय क्रमांक एकचा विचार केला तर या ठिकाणी दोन, दोन आणि तीन. त्यानंतर पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे दोन गुणिले तीन गुणिले तीन, पर्याय क्रमांक तीनमध्ये दोन गुणिले तीन गुणिले पाच आणि पर्याय क्रमांक चारमध्ये दोन गुणिले दोन गुणिले दोन. मित्रांनो, आता या ठिकाणी दोनची कसोटी आणि तीनची कसोटी या ठिकाणी आपण कसोट्यांचा विचार करणार आहोत. तर आता दोनची कसोटी दोन गुणिले दोन गुणिले तीन, यामध्ये दोनची कसोटी आणि तीनची कसोटी आपण बघू. दोनची कसोटी आहे, अ, संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनने निश्चित भाग जातो. मग आता या ठिकाणी सहाला दोनने भाग जाईल, या ठिकाणी दोनने पण जाईल आणि तीनने. तीनची कसोटी काय आहे, संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर तीनने निश्चित भाग गेला तर त्या संख्येला तीनने निश्चित भाग जातो. आपण सं-, सगळ्या अंकांची या ठिकाणी बेरीज करू. दोन आणि पाच सात, अ, आठ नऊ दहा अकरा, एक बारा, बारा आणि सहा अठरा. मित्रांनो, अठराला तीनने निशेष भाग जातो, म्हणजे या पूर्ण संख्यांनी, अ, या पूर्ण गटाने या संख्येला भाग जातो, त्यानंतर या ठिकाणी सुद्धा भाग जाईल. आता या ठिकाणी मित्रांनो बघितलं दोनने पूर्ण भाग जाईल, तीनने पण त्या संख्येला पूर्ण भाग जाईल, पण आता पाचने भाग जाईल का? पाचची कसोटी काय आहे? संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच हा अंक असेल तर त्या संख्येला पाचने निःशेष भाग जातो. संख्येच्या एकक स्थानी सहा आहे म्हणून पाचने निःशेष भाग जाणार नाही, म्हणजे दोनने जाईल, तीनने जाईल, पण पाचने जाणार नाही. आणि पर्याय क्रमांक चार दोन दोन आणि दोन तिघांनी पण पूर्ण भाग जाईल. मित्रांनो पर्याय क्रमांक तीन हा जो गट आहे या गटाने पूर्ण भाग जात नाही, पाचने भाग जात नाही, बाकी सगळ्यांनी भाग जातो. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक पाच. मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पाचच्या कसोटीचा वापर करावा लागेल. प्रश्न नंबर तीन, बावन्न या संख्येचा मोठ्यात मोठा विभाजक हा त्याच्या लहानात लहान विभाजकाच्या किती पट आहे? मित्रांनो बावन्न या संख्येचा मोठ्यात मोठा विभाजक बावन्नच आहे. कोणत्याही संख्येचा मोठ्यात मोठा विभाजक तीच संख्या असते आणि लहानात लहान विभाजक जर म्हटलं तर लहानात लहान विभाजक एक असतो. मोठ्यात मोठा विभाजक हा लहानात लहान विभागाच्या किती पट आहे? बावन्न ही संख्या एकच्या किती पट आहे? तर बावन्न पटच आहे. म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार बावन्न. मित्रांनो बावन्न ही संख्या एकच्या बावन्न पट आहे, म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न नंबर चार, अजय व सुयश यांची वये दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार आठशे सत्तर आहे. दोघांचे वय वीस वर्षापेक्षा जास्त असल्यास त्या दोघांच्या वयांची बेरीज किती? मित्रांनो अजय आणि सुयश यांचं वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार आहे आठशे सत्तर. बघा म्हणजे अजयचं वय गुणिले सुयशचं वय बरोबर येणार आहे आठशे सत्तर. आणि दोघांचे वय दर्शव दोघांचं वय हे काय आहे तर मित्रांनो वीसपेक्षा जास्त आहे. दोघांचं जे वय आहे ते वीसपेक्षा जास्त आहे, तर त्या दोघांच्या वयांची बेरीज किती? तर आता या ठिकाणी मित्रांनो हा प्रश्न थोडा चॅलेंजिंग आहे. तर अशा वेळेला आपल्याला आठशे सत्तर ही जी संख्या आहे त्याचे अवयव, त्याचे विभाजक आपल्याला या ठिकाणी लिहावे लागतील. आता आठशे सत्तरला कोणत्या कोणत्या संख्यांनी भाग जाईल मित्रांनो, मी या ठिकाणी हे सगळं गणित मी अगोदर पूर्ण सोडवलेलं आहे, मगच मी या ठिकाणी आपल्याला सांगतोय. या ठिकाणी एक, त्यानंतर दोनने जाईल, त्यानंतर जातोय तीनने, त्यानंतर पाचने जाईल, त्यानंतर सहाने, तुम्ही पूर्ण भाग देऊन बघू शकता, सहाने जाईल, त्यानंतर दहाने भाग जातो, त्यानंतर जातो पंधराने, त्यानंतर जातो एकोणतीस, त्यानंतर जातो तीसने पूर्ण भाग, त्यानंतर आहे अठ्ठावन्न, त्यानंतर आहे सत्याऐंशीने पूर्ण भाग जाईल, त्यानंतर एकशे पंचेचाळीस, त्यानंतर एकशे चौऱ्याहत्तर. त्यानंतर मित्रांनो दोनशे नव्वदने सुद्धा पूर्ण भाग जातो, चारशे पस्तीसने जाईल आणि सर्वात शेवटी आठशे सत्तरने पूर्ण भाग जातो. मित्रांनो आता त्यांचं वय वीस वर्षापेक्षा जास्त आहे, दोघांचं वय वीस वर्षापेक्षा जास्त आहे. आपण या ठिकाणी हे जे अवयव आहे यांचा जर विचार केला तर वीस वर्षापेक्षा जास्त कोणत्या संख्या दिसत आहेत तर एकोणतीस आणि तीस, बरोबर. वीस वर्षापेक्षा जास्त संख्या कोणत्या दिसत आहेत तर एकोणतीस आणि तीस. मग आता एकोणतीस आणि तीस यांचा आपण गुणाकार जर केला किंवा या ठिकाणी आपल्याला वीसच्या पुढच्या संख्या घ्याव्या लागतील आणि त्यांचा आपल्याला गुणाकार करावा लागेल आणि तो गुणाकार किती आला पाहिजे, आठशे सत्तर आला पाहिजे. आता वीसपेक्षा जास्त संख्या इथून पुढे सुरू होतात, एकोणतीस, तीस, अठ्ठावन्न, सत्याऐंशी. मग यांचा आपण गुणाकार करून बघणार. आपण जर मित्रांनो एकोणतीस आणि तीस अशा दोन संख्या घेतल्या आणि त्यांचा जर आपण गुणाकार केला तर या ठिकाणी नऊ शून्य शून्य सॉरी शून्य नऊ शून्य शून्य दोन शून्य दशकाचा घेतला शून्य, तीन नऊ नऊ त्रिक सत्तावीस, हातचे आले दोन, तीन दोन सहा सात आठ. मित्रांनो या ठिकाणी हा जर आपण गुणाकार घेतला, गुणाकाराची बेरीज किती केली तर किती आली, आठशे सत्तर आली. मित्रांनो या ठिकाणी बेरीज बरोबर आपला गुणाकार बरोबर आठशे सत्तर आलेला आहे. म्हणजे एकाचं वय एकोणतीस आणि एकाचं वय तीस आहे, तर त्या दोघांच्या वयांची बेरीज आपलं उत्तर बरोबर आलंय. एकाचं वय घेतलं आपण एकोणतीस आणि एकाचं वय तीस घेतलं तर त्यांचा गुणाकार किती आला तर या ठिकाणी बरोबर आठशे सत्तर आलेला आहे. म्हणजे एकाचं वय एकोणतीस अधिक एकाचं वय तीस, दोघांची बेरीज किती झाली तर तीन आणि दोन पाच, दोघांची दोघांच्या वयांची बेरीज एकोणसाठ झाली आणि एकोणतीस गुणिले जर आपण तीस केलं तर मित्रांनो बरोबर उत्तर आठशे सत्तर आलेलं आहे. आपला प्रश्न विचारला त्या दोघांच्या वयांची बेरीज एकोणसाठ. बघा हे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो बघू शकता दोघांचे वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार बरोबर आठशे सत्तर आलाय आणि दोघांचं वय वीसपेक्षा जास्त आहे. बघा एकाचं वय एकोणतीस, एकाचं वय तीस आणि त्यांची बेरीज बरोबर एकोणसाठ आली. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर पाच, एक्केचाळीसने विभाज्य असलेल्या समसंख्या चढत्या क्रमाने लावल्यास चौथ्या स्थानावर येणारी समसंख्या कोणती असेल? मित्रांनो एक्केचाळीसने विभाज्य म्हणजे थोडक्यात एक्केचाळीसच्या पटीमधल्या, एक्केचाळीसच्या पाढ्यातल्या एक्केचाळीसने विभाज्य असलेल्या समसंख्या चढत्या क्रमाने लावल्यास चौथ्या स्थानावर येणारी समसंख्या कोणती असेल? आता एक्केचाळीसने विभाज्य म्हणजे थोडक्यात एक्केचाळीसच्या पाढ्यातल्या म्हणा किंवा एक्केचाळीसच्या पटीतल्या संख्या या ठिकाणी आपल्याला लिहाव्या लागतील. पहिली संख्या एक्केचाळीस, त्याच्या पटीतली पुढची संख्या असेल मित्रांनो एक्केचाळीस दुणे ब्याऐंशी, पुन्हा त्यामध्ये एक्केचाळीस मिळवले झाले एकशे तेवीस, पुन्हा एक्केचाळीस मिळवले एकशे चौसष्ट, पुन्हा एक्केचाळीस मिळवले दोनशे पाच, पुन्हा एक्केचाळीस मिळवले दोनशे शेहेचाळीस, पुन्हा एक्केचाळीस मिळवले दोनशे सत्याऐंशी, पुन्हा एक्केचाळीस मिळवले तीनशे अठ्ठावीस. मित्रांनो आता आपण आप-, थांबूयात. आता आपण आपल्या उत्तरापर्यंत जातोय का बघूयात. एक्केचाळीसने विभाज्य असलेल्या समसंख्या चढत्या क्रमाने लावल्यास चौथ्या स्थानावर येणारी समसंख्या कोणती? आता एक्केचाळीसने विभाज्य असणाऱ्या संख्यांमध्ये पहिली समसंख्या आहे ब्याऐंशी. संख्या समसंख्येचा नियम काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक असेल ती समसंख्या असते. ही पहिली समसंख्या झाली. दुसरी समसंख्या एकशे चौसष्ट, तिसरी समसंख्या दोनशे शेहेचाळीस आणि चौथी समसंख्या आहे तीनशे अठ्ठावीस. मग चौथ्या स्थानावर येणारी संख्या तीनशे अठ्ठावीस आहे, म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक तीनशे अठ्ठावीस. प्रश्न नंबर सहा, बहात्तर, एक्क्याऐंशी व एकशे ऐंशी या संख्यांच्या पटीत असणारी लहानात लहान संख्या पुढीलपैकी कोणती? मित्रांनो बहात्तर, एक्क्याऐंशी आणि एकशे ऐंशी या संख्यांच्या पटीत असणारी लहानात लहान संख्या म्हणजे आपल्याला पर्यायांचा वापर करावा लागेल. मित्रांनो कोणत्या संख्येला बहात्तर, एक्क्याऐंशी आणि एकशे ऐंशीने पूर्ण भाग जातोय? पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन, पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार. आपल्याला हे सगळं सोडवावं लागणार आहे. पर्याय क्रमांक एकने बहात्तर, एक्क्याऐंशी आणि एकशे ऐंशीला भाग जातो का? जात असेल तर ती संख्या लहान असेल. पर्याय क्रमांक दोनने जात असेल तर ती तीन आणि चार. कोणत्या पर्यायातील संख्येला बहात्तर, एक्क्याऐंशी आणि एकशे ऐंशीने पूर्ण भाग जातो ती संख्या आपल्याला शोधावी लागणार आहे. आपण या ठिकाणी आता मित्रांनो पर्याय क्रमांक एकचा विचार करूया, नंतर पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो मी व्हिडिओ थोडा पॉज करून नंतर या ठिकाणी सगळे, अ, भागाकार आपल्याला या ठिकाणी करून दाखवतो आणि नंतर मग पुन्हा या ठिकाणी एक्सप्लेन करणार आहे. मित्रांनो पर्याय क्रमांक एक नुसार बघा चौदाशे चाळीस भागिले बहात्तर केलं, भागाकार वीस आला, बाकी आली शून्य. त्यानंतर चौदाशे चाळीस भागिले सत, अ, एक्क्याऐंशी केलं, भागाकार सतरा आला, पण मित्रांनो या ठिकाणी बाकी उरते त्रेसष्ट, म्हणजे पूर्ण भाग जात नाही. म्हणजे एकशे चौदाशे चाळीसच्या बहात्तर ही पटीतली संख्या आहे पण एक्क्याऐंशी नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. आता पर्याय क्रमांक दोनचा विचार केला तर अठ्ठावीसशे ऐंशी, दोन हजार आठशे ऐंशी भागिले आपण बहात्तर केलं तर मित्रांनो भागाकार चाळीस आला, बाकी आली शून्य, बरोबर आहे. पुन्हा अठ्ठावीस ऐंशी भागिले एक्क्याऐंशी केलं, भागाकार पस्तीस आला, पण मित्रांनो बाकी या ठिकाणी पंचेचाळीस उरते, म्हणून अठ्ठावीसशे ऐंशीच्या बहात्तर, एक्क्याऐंशी आणि एकशे ऐंशी या संख्या पटीतील संख्या नाही. आता आपण पर्याय क्रमांक तीनचा जर विचार केला तर पर्याय क्रमांक तीननुसार बत्तीस चाळीस भागिले बहात्तर केलं तर मित्रांनो भागाकार पंचेचाळीस आला, बाकी उरले शून्य. त्यानंतर बत्तीस चाळीस भागिले एक्क्याऐंशी भागाकार चाळीस आला, बाकी उरले शून्य. त्यानंतर पुन्हा बत्तीस चाळीस भागिले एकशे ऐंशी केलं तर भागाकार आला अठरा आणि बाकी आली शून्य. म्हणजे मित्रांनो ब तीन हजार दोनशे चाळीसच्या म्हणजे थोडक्यात एक बहात्तर, एक्क्याऐंशी आणि एकशे ऐंशी या संख्या बत बत्तीसशे चाळीसच्या पटीतील संख्या आहे. बहात्तर, एक्क्याऐंशी व एकशे ऐंशी या संख्यांच्या पटीत असणारी लहानात लहान संख्या पुढीलपैकी कोणती? तर या तिघांच्या पटीतील लहानात लहान संख्या कोणती आहे? बत्तीसशे चाळीस. म्हणजे बहात्तरची अशी पुढे पुढे आपण पट म्हणत गेलो तर या ठिकाणी बत्तीसशे चाळीस येईल. एक्क्याऐंशीच्या पटीमध्ये सुद्धा बत्तीसशे तीन हजार दोनशे चाळीस आहे आणि एकशे ऐंशीच्या पटीत सुद्धा तीन हजार दोनशे चाळीस ही संख्या आहे. आपलं उत्तर आहे सहाव्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक तीन, बत्तीस चाळीस. प्रश्न नंबर सात, पुढीलपैकी कोणत्या संख्येला सहा, सात व आठ या संख्यांनी भागल्यास बाकी पाच उरेल? मित्रांनो पर्यायांचा वापर करावा लागेल. पर्याय क्रमांक एक, आता पर्याय क्रमांक एक नुसार सत्तेचाळीस, सत्तेचाळीसला सहाने भागलं, सातने भागलं आणि आठने भागलं, बाकी पाच उरायला पाहिजे. बाकी बाकी जर पाच उरली तर आपलं उत्तर पर्याय क्रमांक एक. आता सुरुवातीला सहाने भागूयात. सहा सहा छत्तीस, सव्वीस सत बेचाळीस, मित्रांनो बाकी उरली पाच, बरोबर येत आहे. त्यानंतर आता सत्तेचाळीस भागिले सात करणार, सात सख बेचाळीस, बाकी उरली सत्तेचाळीसमधून बेचाळीस गेली, बाकी पुन्हा या ठिकाणी पाच उरली. पुन्हा आता सत्तेचाळीस भागिले आठ, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस येते, म्हणजे चाळीसच घ्यावा लागेल. मित्रांनो बाकी या ठिकाणी सात उरली. मित्रांनो बाकी सात उरायला नको आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक एक चुकीचं आहे. आता जातोय आपण पर्याय क्रमांक दोनकडे. पर्याय क्रमांक दोननुसार एकशे त्र्याहत्तर, बघा आता एकशे त्र्याहत्तरला आपल्याला सुरुवातीला सहाने भाग द्यावा लागेल, नंतर सातने आणि नंतर आठने, बाकी पाच उरली तर आपलं उत्तर बरोबर. आता सहा दुणे बारा, बाकी या ठिकाणी उरली पाच, वरून घेतले तीन, सव्वीस होतं बेचाळीस, सहावी आठ अठ्ठेचाळीस, त्रेपन्नमधून अठ्ठेचाळीस गेले मित्रांनो, बाकी उरली पाच. त्यानंतर एकशे त्र्याहत्तर भागिले सात, सात दोने चौदा, बाकी उरली या ठिकाणी तीन, वरून घेतले तीन, सात त्रिक एकवीस, सात चोक अठ्ठावीस. पुन्हा तेहतीसमधून अठ्ठावीस गेले मित्रांनो, बाकी पाच उरली. आणि एकशे त्र्याहत्तर भागिले आठ, आठ दुणे सोळा, बाकी उरली एक, वरून घेतला तीन, आठ एक आठ, तेरातनं आठ गेले मित्रांनो, या ठिकाणी पाच उरले. मित्रांनो पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर बरोबर आहे. सहा, सात व आठ या संख्यांनी भागल्यास बाकी पाच उरेल. पुढीलपैकी कोणत्या संख्येला तर एकशे त्र्याहत्तरला सहाने भागलं, सातने भागलं किंवा आठने भागलं तरी पण बाकी पाच उरते. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन एकशे त्र्याहत्तर. प्रश्न नंबर आठ, एकशे चाळीस, एकशे बावन्न आणि एकशे शहात्तर यातील प्रत्येक संख्येतून किती वजा करावेत म्हणजे मिळणाऱ्या प्रत्येक संख्येस बाराने निःशेष भाग जाईल. मित्रांनो या ठिकाणी आपण पर्यायांचा वापर करणार आहोत. आता पर्याय क्रमांक एक नुसार आपण आठ वजा करणार, प्रत्येक संख्येतून आठ वजा करणार आणि जे उत्तर येईल त्याला बाराने निःशेष भाग गेला पाहिजे. बघा एकशे चाळीस वजा आठ केला तर मित्रांनो एकशे बत्तीस. त्यानंतर पुन्हा एकशे बावन्नमधून जर आपण आठ वजा केले तर या ठिकाणी राहतील एकशे चौवेचाळीस. पुन्हा एकशे शहात्तरमधून जर आपण आठ वजा केले तर उत्तर राहतं एकशे अडुसष्ट. आणि मित्रांनो प्रत्येक संख्या या यातील प्रत्येक संख्येतून आठ वजा केल्यानंतर मिळणाऱ्या संख्येला बाराने निःशेष भाग जाईल. आता एकशे बत्तीस, एकशे चौवेचाळीस आणि एकशे अडुसष्टला बाराने निःशेष भाग केला पाहिजे. मग आता या ठिकाणी आपण करून बघूया. एकशे बत्तीस भागिले बारा, बारा एक बारा, बाकी उरली एक, वरून घेतला दोन, बारा एक बारा, पूर्ण भाग केला. त्यानंतर आता एकशे चौवेचाळीसला मित्रांनो बाराने भाग जातो का तर जातो. बाराचा वर्गच मित्रांनो या ठिकाणी किती आहे एकशे चौवेचाळीस आहे. म्हणजे या ठिकाणी पूर्ण बारा आपण असं पण करू शकतो, बारा एक बारा, बाकी उरली दोन, वरून बारा दोने या ठिकाणी चोवीस, हे नाही बारा, बाराचा भाग गेला. त्यानंतर बाकी शून्य उरली मित्रांनो. त्यानंतर पुन्हा आता एकशे अडुसष्ट भागिले जर आपण बारा केलं तर बारा एक बारा, सोळातनं बारा गेले, बाकी उरली चार, वरून घेतले आठ, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीसमधून अठ्ठेचाळीस गेले, बाकी उरले शून्य. मित्रांनो उत्तर बरोबर आहे पर्याय क्रमांक एक. एकशे चाळीस, एकशे बावन्न आणि एकशे शहात्तर या संख्येतून जर आपण आठ वजा केले तर मिळणाऱ्या प्रत्येक संख्येस बाराने निःशेष भाग जातो. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक आठ.
आणि या स्वाध्यायातला मित्रांनो शेवटचा प्रश्न, प्रश्न नंबर नऊ आहे. सहा स्टार पाच चार स्टार या संख्येस नऊने निशेष भाग जात असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. या ठिकाणी तुम्हाला नऊच्या कसोटीचा उपयोग करून हा प्रश्न सोडवायचा आहे. या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगा. स्वाध्याय या ठिकाणी संपलेला आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.